कोणी असेल, महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल तो आपला उमेदवार, मग तो राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल, तो शिवसेनेचा असेल, तो काँग्रेसचा असेल. या देशामध्ये रामाच्या नावावर आता मतं मागितली जातात. अरे बाळासाहेब ठाकरे नसते तर अयोध्येत राम मंदिर उभंच राहिलं नसतं, आपल्याला माहिती आहे. बाळासाहेब ठाकरे होते, आम्ही सगळे होतो तिथे, म्हणून मोदीला त्या रामाचं मंदिराचं उद्घाटन प्राणप्रतिष्ठा करतात. एक लक्षात घ्या, मतं मागायची असतील तर तुम्ही केलेल्या विकासाच्या नावावर मागा, तुम्ही काय काम केलंय त्याच्यावर मागा. अरे देवाच्या नावावर भिकारीसुद्धा भीक मागतो, तुम्ही तुमच्या कामावर मतं मागा.
विजयी भव.